नमस्कार, माझे नाव प्रशांत शशिकांत मते. मी सारथी म्हणजे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे यांच्यामार्फत मोफत असणारा मराठा समाजासाठी computer diploma C S M S deep course हा शिकत आहे. कोर्स पूर्ण झाला आहे. सारथी यांच्याकडून मराठा समाजातील अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील सर्वांसाठी विविध योजना आहेत, त्या मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो. यू पी एस सी स्पर्धा परीक्षाचे क्लासेस हे पूर्णपणे मोफत दिले जातात. नुकताच दोन हजार बावीसमध्ये सतरा विद्यार्थ्याची अंतिम यादीत निवड झाली आहे. तसेच एम पी एस सीचे ही स्पर्धा परीक्षा देऊ इच्छिणाऱ्यासाठी सुद्धा M P S C classes पूर्णपणे मोफत दिले जातात. नुकत्याच एकशे चार विद्यार्थ्याची अंतिम यादीमध्ये सारथीकडून एम पी एस सीमध्ये निवड झाली आहे. तसेच ज्यांना बाहेर देशातील फॉरेन लँग्वेज, परदेशी भाषा जसे की जर्मन, जपानी, रशियन, चिनी ही भाषा शिकून या भाषेमध्ये करिअर करायचे असल्यास या भाषांचे क्लासेस सारथीद्वारे मोफत शिकवले जातात. तसेच ज्यांना प्राध्यापक पदासाठी यू जी सी नेट व सेट परीक्षेचे क्लासेससुद्धा मोफत घेऊन दरमहा आठ हजार रु विद्यावेतन चार महिन्यासाठी दिले जाते. तसेच ज्यांना I B P S banking पूर्व परीक्षेची तयारी करण्यास करण्याकरिता सुद्धा कोचिंग शुल्क दिले जाते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना P H D M Phil करायची आहे त्यासाठी सुद्धा दरमहा पस्तीस हजार रु फेलो फेलोशिप शिष्यवृत्ती दिली जाते. ज्या विद्यार्थ्यांना I T क्षेत्रात करिअर करायचे आहे त्यांच्यासाठी C S M S D सहा महिन्याचा कॉम्प्युटर डिप्लोमा कोर्स पूर्णपणे मोफत दिला जातो. तसेच दुर्बल घटक विद्यार्थ्यासाठी इयत्ता नववी ते बारावी पर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांना सारथीमार्फत वार्षिक शहाण्णव हजार रु पर्यंत प्रति प्रतिवर्ष ई बारावीपर्यंत शिष्यवृत्ती म्हणून दिले जातात. तसेच शेतकऱ्यांसाठी सारथीमार्फत पीक उत्पादन व तंत्रज्ञानविषयी प्रशिक्षण दिले जाते. तसेच उच्च शिक्षित उच्च शिक्षण घेण्यासाठी डॉ पंजाबराव देशमुख सारथी उच्च शिक्षण देशांतर्गत शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. सदरील सर्व योजनेचे अधिक माहितीसाठी सर्वांनी सारथीच्या ऑफिशियल वेबसाईट सारथी सारथी या अधिकृत संकेतस्थळास भेट द्या भेट द्यावी. सारथीचे काही विभागीय कार्यालय कोल्हापूर, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नाशिक, नागपूर, अमरावती या ठिकाणी आहेत. इथे पण आपण भेट देऊ शकता.